नमस्कार, मी डॉक्टर स्मिता बोरा आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. भारतीय पाकशास्त्र किंवा आहार संस्कृती जी आहे ती आणि आयुर्वेद शास्त्र अगदी अभिन्न आहे. आरोग्याच्या दृष्टीनं उपयुक्त अशा बऱ्याच पदार्थांचा, औषधांचा आपल्या स्वयंपाकघरात रोजच्या भोजनात कळत न कळत आपण वापर करत असतो, पण बरेचदा त्यांचे गुण आपल्याला माहीत नसतात. मसाल्याचे असे सगळे पदार्थ आहेत जे आपल्या भौगोलिक परिस्थितीसाठी, आपल्या आरोग्यासाठी उपयुक्त आहेत, म्हणूनच स्वयंपाकात त्यांचा समावेश केलेला आहे. या मसाल्यांसाठीच भारतावर अनेकदा आक्रमण झाली. हे सगळे मसाले म्हणजे आपल्या चवीचा, आपल्या आहार संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे. तुम्हाला माहिती आहे का की तुमच्या स्वयंपाकघरात असलेला अगदी साधा दिसणारा एक मसाला आपल्या सगळ्यांच्या आरोग्यासाठी किती फायदेशीर असू शकतो, त्याचे किती उपयोग आहेत? होय, आपण बोलतो आहोत दालचिनी या मसाल्याबद्दल. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण दालचिनीचे असंख्य Ayurvedic गुण जाणून घेणार आहोत आणि त्याचे असे अनेक फायदे आहेत जे आरोग्यासाठी आहेत, शिवाय मॉडर्न रिसर्चनं सुद्धा जे प्रूव्ह केलेले आहेत. तर चला या प्रवासाला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की कसा हा छोटासा जो मसाला आहे दालचिनी, तो अनेक मोठ्या मोठ्या समस्यांसाठी सुद्धा उपयुक्त होऊ शकतो. दालचिनी, ज्याला इंग्रजीत म्हणतात cinnamon, हा एक खूप प्राचीन मसाला आहे ज्याचा वापर हजारो वर्षांपासून आयुर्वेदात तर होतोच आहे आणि इतर ट्रॅडिशनल मेडिसिन सिस्टीम्समध्ये सुद्धा ही वापरली जाते. ही खरं म्हणजे एका झाडाची साल आहे, खोडाची, आणि याची चव आहे ती तिखट, कडवट आणि नंतर गोड असते. आयुर्वेदात दालचिनीला म्हणतात दारुसीता किंवा त्वक. दारुसीता म्हणजे ज्या सालीची चव साखरेसारखी गोड लागते. आयुर्वेदानुसार ही उष्ण आहे आणि लघु म्हणजे पचायला हलकी आहे. याचबरोबर ही सुगंधी, दीपन आणि पाचन करणारी औषधी आहे. यामध्ये बरेच वोलाटाईल ऑइल्स म्हणजे उडनशील तेलं असतात, ज्यामुळे याचा एक स्पेसिफिक आरोमा किंवा सुगंध येतो. आता या दालचिनीमध्ये प्रकार सुद्धा असतात. वेगवेगळ्या ठिकाणी मिळणाऱ्या दालचिनीनुसार त्याचे गुणधर्म थोडेफार बदलतात. मुख्यतः दालचिनी असते दोन प्रकारची. त्यातली पहिली म्हणजे सिलोन दालचिनी. याला सगळीकडे ओरिजिनल दालचिनी म्हणून सुद्धा ओळखलं जातं किंवा अस्सल दालचिनी म्हणतात ती या सिलोन दालचिनीला. याचा रंग असतो तो थोडा फिकट किंवा गोल्डन कलरचा असतो आणि चव अधिक गोड असते. ही साल खूप पातळ असते आणि हिची पावडर अगदी फाईन किंवा सूक्ष्म बनते. ही दक्षिण पूर्व आशियाई देशांमध्ये आढळते. आणि दुसरी दालचिनीचा दुसरा जो प्रकार आहे तो आहे कॅसिया cinnamon.
हा थोडा दालचिनीचा सिलोनपेक्षा थोडा स्वस्त प्रकार असतो, जो आपल्याला सामान्यतः भारतातल्या दुकानांमध्ये मिळतो, कारण आपल्याकडेच दक्षिणेतल्या राज्यांमध्ये ही उगवते किंवा याचं उत्पादन घेतलं जातं. या दालचिनीचा रंग थोडा चॉकलेटी असतो, गडद असतो आणि चव थोडी आणखी तिखट असते, कारण यामध्ये कुमरीन नावाचं तत्व आहे, ते सिलोन दालचिनीपेक्षा थोडं जास्त असतं. याची पावडर केली तर थोडी खडबडीत होते, कारण याच्यामध्ये तेलाचं प्रमाण, वोलाटाईल ऑइलचं प्रमाण सिलोन दालचिनीपेक्षा थोडं जास्त असतं. पण या दोन्हीपैकी कोणतीही दालचिनी तुम्ही घेऊ शकता, कारण दोन्हीचा जो परिणाम आपल्या आरोग्यासाठी किंवा जे फायदे आहेत ते जवळजवळ सारखेच असतात. आता पाहूया आयुर्वेदानुसार दालचिनीचं वर्णन कसं केलेलं आहे. तर आयुर्वेदात दालचिनीला म्हणाले त्वक असं नाव आहे. वात आणि कफ हे दोन दोष कमी करण्यासाठी मदत करणारी, उष्ण प्रकृतीमुळे शरीरातलं अग्निदीपन करणारी, ज्यामुळे पचन संस्थेचं काम सुधारतं अशी ही दालचिनी. आता या दालचिनीचे आपल्या आरोग्यासाठी होणारे महत्वाचे फायदे कोणते ते पाहूया. अर्थातच सगळ्यात महत्वाचा फायदा म्हणजे पचन संस्था मजबूत करण्यासाठी, इम्प्रूव्ह डायजेशन. दालचिनीच्या सेवनामध्ये सेवन केल्यामुळे पचन खूप सुधारतं, कारण याच्यामध्ये जे अँटीऑक्सिडंट्स आहेत किंवा अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत त्यामुळे पचन संस्थेमधले बॅड बॅक्टेरिया कमी होतात आणि ही संस्था, पचन संस्था आणखी चांगलं काम करायला उद्युक्त होते. यामध्ये बरेच व्होलाटाईल ऑइल्स आहेत ज्यामुळे डायजेस्टिव्ह सिक्रिशन्स आणखी चांगले सिक्रेट व्हायला मदत मिळते. पचन संस्थेतला जो आमदोष आहे किंवा चिकटपणा एक प्रकारचा, तो कमी करण्यासाठी दालचिनी फार उपयुक्त आहे. जर नियमित रूपाने दालचिनी सेवन केली तर पचन संस्थेचं एक प्रकारे क्लिनिंग किंवा क्लिन्झिंग होतं. टॉक्झिन्स अगदी सूक्ष्म स्तरावर साचून राहिलेले दोष बाहेर निघायला मदत होते. पाचक स्राव चांगले होतात, त्यामुळे मेटाबॉलिक रेट सुद्धा वाढतो. याचा पुढचा गुण आहे कृमिघ्न. याचा अर्थ आहे सगळ्या प्रकारचे कृमी किंवा जंतू जे पचन संस्थेत आहेत त्यांचा नाश करणारी, कारण जे बॅड बॅक्टेरिया पचन संस्थेत असतात त्यामुळे गट हेल्थ बिघडते. त्यामुळे वारंवार ढेकर येणे, पोट फुगणे, गॅसेस होणे अशा सगळ्या तक्रारी बॅड बॅक्टेरिया वाढतात तेव्हा दिसायला लागतात. दालचिनीच्या सेवनामुळे जंत कमी होतात, तसेच बॅड बॅक्टेरिया सुद्धा कमी होतात आणि या सगळ्या तक्रारींमध्ये खूप फायदा होतो. याचा पुढचा गुण आहे वातानुलोमन. म्हणजे काय, वाताची गती सुधारणारी. जेव्हा शरीरात वातदोषाची गती बिघडते किंवा त्याची दिशा बिघडते तेव्हा पोट फुगणं किंवा अंगदुखी होणं, कॉन्स्टिपेशन होणं, सांधे दुखणं अशा समस्या दिसायला लागतात.
दालचिनी वाताची दिशा नियमित करायला मदत करते, गॅसेस कमी होतात, त्यामुळे अंगदुखी, सांधेदुखी सुद्धा कमी व्हायला मदत होते. याचा पुढचा गुण आहे, जे हाय फॅटी फूड आहे ते पचवण्यासाठीही मदत करते. आणि म्हणूनच कदाचित गोड पदार्थांमध्ये जिथे जास्त फॅट्स असतात किंवा जास्त शुगर असते त्यांना डायजेस्ट करण्यासाठी आपल्या भारतीय पाककृतींमध्ये आधीपासूनच दालचिनीचा वापर केला जातो. जे आपल्या आहारामधले इसेन्शियल न्यूट्रिएंट्स किंवा पोषक घटक असतात, जसं विटॅमिन्स आहेत, बऱ्याच प्रकारचे मिनरल्स असतात आणि अनेक न्यूट्रिएंट्स असतात, या सगळ्यांचं ॲब्सॉर्प्शन चांगलं होण्यासाठी म्हणजेच पचन होण्यासाठी, ते योग्य ठिकाणी पोहोचवण्यासाठी दालचिनीमधले ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स खूप मदत करतात. याचा पुढचा फायदा आहे ब्लड शुगर कंट्रोल करण्यासाठी. मॉडर्न रिसर्चनं हे प्रूव्ह केलेलं आहे की दालचिनीचं सेवन रक्तातील साखरेचं प्रमाण कंट्रोल करायला मदत करते. शिवाय यामुळे इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी सुद्धा वाढते, जे डायबेटिक रुग्णांसाठी खूप फायदेशीर आहे. आयुर्वेदानुसार अर्थात पाचनशक्ती वाढवणारी असल्यामुळे मधुमेह रुग्णांसाठी खूप उत्तम मसाला आहे हा. याचा पुढचा फायदा आहे वजन कमी करण्यासाठी. आजकाल तर दालचिनीचा वापर वेट लॉसमध्ये खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. इतका जास्त की 99% लोकांना फक्त आणि फक्त वेट लॉससाठीच दालचिनी माहिती आहे. तसे तर याचे बाकी सगळे खूप फायदे आहेत, पण वेट लॉससाठी सध्या याचा वापर खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. अलीकडेच एक संशोधन झालं, त्याच्यामध्ये असं दिसून आलं की दालचिनी तुमच्या शरीरातलं थर्मोजेनेसिस आहे ते वाढवते. आता थर्मोजेनेसिस म्हणजे काय, तर फॅट बर्न करण्याचा किंवा चरबी जाळण्याचा जो वेग आहे तो दालचिनीमुळे वाढतो आणि यालाच आयुर्वेदात म्हटलंय अग्निदीपन. दालचिनीमुळे मेटाबॉलिक रेट वाढतो, ज्यामुळे वजन कमी व्हायला मदत मिळते. यामुळे बराच वेळ पोट भरलेलं राहतं, ज्यामुळे क्रेविंग किंवा वारंवार खाण्याची इच्छा असते ती सुद्धा कमी व्हायला मदत होते. म्हणून वेट लॉसमध्ये याचा खूप फायदा होतो. याचा पुढचा उपयोग होतो सर्दी खोकल्यामध्ये किंवा कफज विकारांमध्ये. त्यासाठी हे खूप चांगलं औषध आहे. तुमच्या श्वसन संस्थेसाठी अगदी उत्तम टॉनिक आहे. जर वारंवार खोकला येत असेल किंवा दमा किंवा सर्दी होते किंवा ॲलर्जी आहे, सीझन बदलला की लगेच होणारी सर्दी, खोकला किंवा आजारी पडण्याचं प्रमाण जास्त असेल तर ह्या सगळ्यासाठी दालचिनीचा खूप उपयोग होतो. कारण दालचिनी उष्ण आहे आणि अँटीबॅक्टेरियल आहे, अँटी इन्फ्लमेटरी आहे, त्यामुळे सर्दी, खोकला, कफ कमी करायला याचा खूप फायदा होतो. 1 कप गरम पाण्यात दालचिनी पावडर जर घेतली थोडी मिक्स करून तर घशाचा जो खवखव आहे आणि सर्दी आहे त्याच्यामध्ये लगेच इन्स्टंट रिलीफ मिळतो.
याचा पुढचा फायदा आहे हृदय, म्हणजे काय तर बेनिफिशियल फॉर हार्ट हेल्थ, हृदयासाठी अतिशय हितकर. दालचिनीमध्ये असे अनेक अँटीऑक्सिडंट्स असतात जे कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराईडची लेवल आहे ती कंट्रोल ठेवायला मदत करतात. त्याचबरोबर बीपी कंट्रोल ठेवायला सुद्धा दालचिनीचा फायदा होतो, त्यामुळे हृदयरोगांचा धोका कमी होतो. दालचिनी नियमितपणे घेतली तर जे बॅड कोलेस्ट्रॉल आहे LDL ते कमी होतं आणि त्याहून चांगली गोष्ट अशी की त्यामुळे तुमचं गुड कोलेस्ट्रॉल म्हणजे HDL वाढतं, ज्यामुळे रक्तवाहिन्यांमध्ये गुठळी होण्यापासून रोखायला सुद्धा मदत मिळते आणि याच्यामुळे हार्ट हेल्थमध्ये एकूण सुधारणा होते, हृदयाला फायदा होतो. याचा पुढचा फायदा आहे मेंदूचं आरोग्य सुधारतं, ब्रेन हेल्थमध्ये इम्प्रूव्हमेंट मिळते. दालचिनीच्या सेवनामुळे मेंदूचे सगळे फंक्शन्स आहेत किंवा त्याची कार्यक्षमता वाढते. यामध्ये असलेले ॲक्टिव्ह प्रिन्सिपल्स किंवा अँटीऑक्सिडंट्स आहेत ते मेंदूची वाढत्या वयानुसार होणारी जी झीज आहे किंवा एजिंग प्रोसेस आहे त्याचा स्पीड कमी करतात आणि तुमची स्मरणशक्ती यामुळे सुधारते. हे झाले दालचिनीचे फायदे. आता पाहूया संशोधनावर आधारित काही तथ्य जे रिसर्चनं दालचिनीविषयी प्रूव्ह केलेलं आहे असे काही पॉइंट्स. तर पहिला पॉइंट म्हणजे रक्तातल्या साखरेवर पडणारा दालचिनीचा प्रभाव. एका संशोधनात असं आढळून आलंय की दालचिनीचं सेवन टाईप 2 डायबिटीसच्या पेशंट्समध्ये रक्तातील शुगरची लेवल आहे ती 10 ते 29% पर्यंत कमी करू शकते. अमेरिकन डायबिटीस असोसिएशनचे हे संशोधन आहे. दुसरं संशोधन झालंय ते त्याच्या अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीजवर. दालचिनीमध्ये पॉलिफेनॉल्स सारखे खूप पॉवरफुल अँटीऑक्सिडंट्स आहेत जे शरीराला फ्री रॅडिकल्स पासून वाचवतात आणि त्यामुळे फ्री रॅडिकल्समुळे होणारं जे शरीराच्या पेशींची झीज आहे किंवा नुकसान आहे ते कमी व्हायला मदत होते. Journal of agriculture and food chemistry मधलं हे संशोधन आहे. तिसरं संशोधन जे झालंय ते त्याचा अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म आहे का हे तपासण्यासाठी किंवा शोधण्यासाठी झालेलं एक संशोधन आहे. दालचिनीमध्ये सिनेमाल्डिहाइड असतं जे सूज आणि इन्फेक्शन यासाठी लढण्यास मदत करतं आणि हे सुद्धा आधुनिक संशोधनानं वारंवार सिद्ध केलेलं एक फॅक्ट आहे. तर अशी ही बहुगुणी दालचिनी किती प्रकारांनी आपल्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे हे आपण समजून घेतलं. आता जाणून घेऊया की ही सेवन कशी करायची. यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारांनी ही दैनंदिन आहारामध्ये किंवा रुटीनमध्ये समाविष्ट करू शकतो. पहिला प्रकार म्हणजे चहा किंवा कॉफीमध्ये तुम्ही दालचिनीची पावडर किंवा दालचिनीचा तुकडा टाकून घेऊ शकता. दुसरं, दूध घेताना त्याच्यामध्ये टाकू शकता किंवा वेगवेगळ्या पदार्थांमध्ये दालचिनीची पावडर ॲड करू शकता. दालचिनीचं तेल सुद्धा मिळतं, ते सुद्धा आपण वेगवेगळ्या प्रकारांनी घेऊ शकतो.
आज आपण एक सोपा काढा पाहणार आहोत जो सगळेजण सहजपणे घरी बनवू शकतात आणि ज्याचा सगळ्यांनाच खूप फायदा होईल. त्याला आपण सिनामोन टी असं सुद्धा म्हणू शकतो. ज्यांना चहा कॉफीची सवय सोडायची आहे त्यांच्यासाठी हा एक खूप चांगला ऑप्शन आहे. आपण चहा कॉफी ऐवजी घेण्याचे हेल्दी ऑप्शन्स नावाचा एक व्हिडिओ यापूर्वी पाहिलेला आहे, तोही तुम्ही आणखी माहितीसाठी पाहू शकता. आता हा दालचिनीचा काढा कसा बनवायचा, तर त्यासाठी 1 कप पाणी, अर्धा चमचा दालचिनीची पावडर किंवा 1 दालचिनीची काडी आणि ऑप्शनल तुम्ही 1 चमचा मध किंवा 1 चमचा लिंबू घेऊ शकता. हे झालं साहित्य. आता एका भांड्यामध्ये 1 कप पाणी उकळायला ठेवायचं. उकळत्या पाण्यामध्ये अर्धा चमचा दालचिनीची पावडर किंवा साधारण 1 इंच दालचिनीचा तुकडा थोडा ठेचून घालायचा. 5 ते 7 मिनिटं हे मिश्रण मंद आचेवर उकळायचं. कपामध्ये गाळून घेतल्यानंतर थोडं कोमट झालं की मग यामध्ये तुम्ही मध किंवा लिंबाचा रस ऍड करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हा दिवसातून 1 किंवा 2 वेळा घेऊ शकता. तुम्हाला चहाची आठवण सुद्धा येणार नाही, इतका हा टेस्टी लागतो. जर रोज सकाळी रिकाम्या पोटी हा सिनामोन टी किंवा दालचिनीचा काढा घेतला तर त्याचे स्पेशल फायदे मिळतात. ते काय काय, तर सगळ्यात पहिला महत्त्वाचा फायदा म्हणजे शरीरातले जे टॉक्झिन्स किंवा आमदोष किंवा चिकटपणा जो काही आहे, कफ आहे, तो कमी करायला यामुळे खूप छान हेल्प मिळते. दुसरा फायदा म्हणजे तुमचं वजन कमी करण्यासाठी मदत मिळते. फायदा नंबर 3 म्हणजे ब्लड शुगर नियंत्रित राहते. फायदा नंबर 4, पचन सुधारतं. वारंवार होणारे गॅसेस, ढेकर येणं, ॲसिडिटी होणं, ब्लोटिंग ज्याला म्हणतो, अपचन, या सगळ्या तक्रारींमध्ये दालचिनीचा हा काढा खूप छान रिझल्ट देतो. फायदा नंबर 5, यामुळे जी बाहेर किंवा आतमध्ये शरीरामध्ये सूज किंवा इन्फ्लमेशन येते, ज्यामुळे सांध्यांमध्ये वेदना होत आहेत किंवा बॉडी एक होत असतं, सतत थकवा असतो, हे कमी होण्यासाठी खूप मदत होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा याचा फायदा आहे रसायन परिणाम मिळतो, कारण हे अँटी एजिंग आहे. यामुळे आपल्या वाढत्या वयानुसार होणारी जी झीज आहे शरीरातली, एजिंगचा जो स्पीड आहे तो कमी व्हायला सुद्धा यामुळे मदत मिळते. आणखी याचा एक महत्त्वाचा फायदा म्हणजे ज्या महिलांना मासिक पाळीत खूप वेदना होतात किंवा हार्मोनल इम्बॅलन्स असतो, PCOD असतं, अशा सगळ्या समस्यांमध्ये सिनामोन टी किंवा दालचिनीचा काढा नियमित घेतल्यामुळे खूप फायदा मिळतो. आता आणखी एक महत्त्वाचा प्रश्न की दालचिनी सेवन करण्याची सुरक्षित क्वांटिटी किंवा सेफ डेली क्वांटिटी किती असावी? तर हे पहा, दालचिनीचं सेवन मर्यादित प्रमाणात करावं कारण ते उष्ण आहे. सामान्यतः अर्धा ते 1 चमचा म्हणजे 2 ते 4 ग्रॅम दालचिनी पावडरचं सेवन रोज केलं तर ते सुरक्षित मानलं जातं. त्यातही आपण 2 प्रकार पाहिले, सिलोन आणि कॅसिया. तर सिलोन दालचिनीमध्ये कुमरींचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे तुम्ही रोज घ्यायचं असेल तर ही सिलोन दालचिनी घेऊ शकता. दालचिनी उष्ण आहे, त्यामुळे ज्यांची पित्त प्रकृती आहे किंवा खूप उन्हाळा आहे तेव्हा याचं सेवन जरा जपून करायला हवं.
तर ही होती दालचिनीच्या अद्भुत गुणांची, त्याच्या आरोग्यासाठी जे फायदे आहेत त्याची आणि सिनॅमोन टीची माहिती. आशा आहे की तुम्हा सगळ्यांना ही माहिती आवडली असेल, त्याचा तुम्हाला दैनंदिन जीवनात उपयोग होईल. तर नक्की याचा अनुभव घ्या. तुम्हाला याचे काय फायदे झाले त्याविषयी कमेंट्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.